लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चांदवड देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विविध कार्यक्रमांचे आज दिवसभर आयोजन करण्यात आलेले होते. आज 21 डिसेंबर रोजी रेणुका लॉन्स येथे भूषण कासलीवाल यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपन्न झाला. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्गाचे गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे आणि त्यांचे सुपुत्र गणेश उर्फ आबासाहेब मोरे, त्याचबरोबर प्रगतशील शेतकरी सिद्धार्थ केदारे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं या सोहळ्यास सुरुवात झाली. तसेच यावेळी उत्सवमूर्ती भूषण कासलीवाल यांना मान्यवरांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभ आशीर्वाद दिले. तसेच सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला.
दीपप्रज्वलन झालेलं असून हे आगमन झालेलं आहे. त्यांचंही कासलीवाल परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सर्वांनी एकदा यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. वाढदिवसानिमित्त सत्कार करत आहेत. सर्वांना सत्काराची संधी नक्कीच मिळणार आहे. कृपया आपण विराजमान व्हावं, त्यासाठी आपण खास असा वेळ राखून ठेवला आहे कल्पनाताई. तर कृपया.
दरम्यान चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खास शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण, पाणी परीक्षण, दुधाळ जनावरांच्या दूधवाढीसाठी आयुर्वेदिक औषधोपचार तसेच तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे असंख्य कार्यक्रम घेण्यात आले. त्याचबरोबर युवा वर्गासाठी खास रोजगार नोंदणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. या सर्वच उपक्रमांचा स्थानिक नागरिकांनी लाभ घेतला. दरम्यान भूषण कासलीवाल हे नेहमीच आपला वाढदिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रमांनी साजरा करत असतात. यंदा शेतकऱ्यांची निसर्गाने केलेली दयनीय अवस्था लक्षात घेत वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी शेतकरी केंद्रित उपक्रम आयोजित केलेले होते. यात माती परीक्षण, पाणी परीक्षण, बदलती नैसर्गिक परिस्थिती आणि आजची शेती, देशी गोवंश जतन आणि संवर्धन, त्याचबरोबर सेंद्रिय खते निर्मिती आणि वापर यावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमास नोंदणी करून येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यास घरच्या घरी माती, पाणी परीक्षण कसे करता येईल त्याचे एक किट तसेच दुधाळ जनावरांच्या वाढीसाठी आयुर्वेदिक औषध मोफत उपलब्ध करून देण्यात आलेले होते.
हो सकता है अटैक करे तो आज से पहले ही।
वाढदिवस असा कुठल्या तरी सत्काराने लागावा ही भूमिका घेऊन जेव्हा नवीन पिढी येते आपल्या समोर, ते फार सुंदर असतं. मला वाटतं हे सुंदर भान जपण्याचं काम भूषणजी कासलीवाल यांनी आज केलेलं आहे. भूषणजी कासलीवाल यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
दरम्यान या सामाजिक उपक्रमाप्रसंगी श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्गाचे गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे तसेच आबासाहेब मोरे, प्रगतशील शेतकरी सिद्धार्थ केदारे आदी तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी आबासाहेब मोरे यांनी सेंद्रिय शेतीविषयी शेतकऱ्यांना माहिती दिली. यावेळी चांदवड गावाबरोबरच आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांची देखील खास उपस्थिती होती. विकी गवळी, nashik news, Chandwad.